आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पश्चिम सीमेजवळ पाकिस्तानचे हल्ले भारतानं यशस्वीपणे रोखले. युद्धस्थितीत पाकिस्तान जाणूनबुजून अफवांचा आधार घेत असल्याचा भारताचा आरोप. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबाचे 5 दहशतवादी ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार. MAHARASHTRA आणि मध्यप्रदेश दरम्यान तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पाच्या करारावर आज होणार स्वाक्षऱ्या. आणि प्रसिद्ध रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं निधन. पाकिस्तान सातत्यानं करत असलेली घुसखोरी आणि ड्रोन हल्ल्यांना भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं आहे. भारतीय हवाई दलाच्या विमानांनी हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या शस्त्रांचा वापर करत पाकिस्तानच्या रिफिकी, मुरीद, चक्काला, हरियाम खान या ठिकाणची लष्करी केंद्र, नियंत्रण केंद्र, रडार आणि शस्त्रसाठ्यांवर हल्ले करत ती उद्ध्वस्त केल्याची माहिती आज नवी दिल्लीत झालेल्या विशेष वार्ताहर परिषदेत देण्यात आली. परराष्ट्र सचिव Vikram Misri, colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh यांनीही वार्ताहर परिषद घेतली. कुरेशी यांनी यावेळी सांगितलं,
पाकिस्तान ने हाई स्पीड मिसाइल सुबह 1:40 पर इस्तेमाल करके पंजाब के एयरबेस स्टेशन को दागने की कोशिश की. एक निंदनीय और अनप्रोफेशनल एक्ट के तहत पाकिस्तान ने श्रीनगर, अवंतीपुर और उधमपुर के वायुसेना अड्डों पर चिकित्सा केंद्र और स्कूल परिसर को निशाना भी बनाया.
भारतीय लष्करानं पाकिस्ताननं केलेले हल्ले यशस्वीरित्या परतवल्याची माहिती कर्नल कुरेशी यांनी यावेळी दिली. भारतीय हवाई दलाचं सिरसा इथलं केंद्र उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्ताननं केलेला दावा पूर्णपणे चुकीचा असून हे केंद्र पूर्ण क्षमतेनं सुरू असल्याचं सांगत त्यांनी तिथली आजची छायाचित्र दाखवली. पाकिस्तान सीमाभागात मोठ्या प्रमाणात सैन्याची जमवाजमव करत असल्याचं कुरेशी यांनी सांगितलं. पाकिस्तानकडून होत असलेल्या या कारवाईला भारतीय हवाई दलानं तातडीनं प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानची रडार व्यवस्था आणि तंत्रज्ञानाधारित तळ लक्ष्य करत ते उद्ध्वस्त केल्याची माहिती विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी यावेळी दिली. भारतातले सुरतगड आणि सिरसा इथले हवाई दलाचे तळ तसंच S-400 ही हवाई सुरक्षा प्रणाली नष्ट केल्याचा पाकिस्तानचा दावा सपशेल खोटा असल्याचंही सिंग यांनी सांगितलं. दरम्यान सीमावर्ती भागात पाकिस्तानकडून सातत्यानं गोळीबार केला जात आहे. या गोळीबारात राजौरीचे अतिरिक्त जिल्हा आयुक्त राजकुमार थापा यांच्यासह 2 नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी यावेळी दिली. पाकिस्तान सातत्यानं चुकीच्या बातम्या पसरवत असल्याचं मिस्री यांनी नमूद केलं.
पाकिस्तानच्या कुरापती भारतानं रोखल्यामुळे पाकिस्तान डिजिटल माध्यमांवर अफवा आणि चुकीची माहिती पसरवत आहे. समाजमाध्यमांवर बनावट प्रतिमा, चित्रफिती प्रसृत करत पाकिस्तान माध्यमांची आणि लोकांची दिशाभूल करत आहे. भारतीय सैनिकांना पकडल्याचा किंवा भारतीय संरक्षण प्रणाली नष्ट केल्याचा खोटा प्रसार पाकिस्तानी समाजमाध्यमं आणि वाहिन्यांवर केला जात आहे. तसंच भारतीय प्रत्युत्तरामुळे पाकिस्तानचं झालेलं नुकसानही लपवण्याचा प्रयत्न होत आहे. अशा प्रकारचा कोणताही मजकूर आढळल्यास तात्काळ पत्र सूचना कार्यालयाला याची माहिती द्यावी. 8799711259 या व्हॉट्सअप क्रमांकावर किंवा socialmedia@pib.gov.in या ईमेलवर असा मजकूर पाठवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनांचे 5 दहशतवादी ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. मुदस्सर खादियान खास उर्फ अबू जुंदाल, मौलाना मसूद अझहरचा मेव्हणा हाफिज मुहम्मद जमील, मोहम्मद युसुफ अझहर, खालिद उर्फ अबू अवकाशा आणि मोहम्मद हसन खान अशी त्यांची नावं आहेत. गेल्या गुरुवारी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेत हे ठार झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं आपल्या निवासस्थानी संरक्षणमंत्री राजनाथ सिंह आणि तिन्ही सेनादलांच्या प्रमुखांची बैठक घेतली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे देखील या बैठकीला उपस्थित होते. भारतानं पाकिस्तानच्या कुरापतींना प्रत्युत्तर देण्यासाठी सुरू केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. आकाशवाणी MUMBAI केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या काही बातमीपत्रांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार दुपारी 3चं प्रादेशिक बातमीपत्र 3:20, संध्याकाळी 5 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र 5:20, तर रात्री 8:05 प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र 8:20 प्रसारित होईल. आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा कार्यक्रम वृत्तविशेष आणि अर्थविशेष संध्याकाळी 7:15 ऐवजी रात्री 8:30 वाजता प्रसारित होईल. पुढील आदेश येईपर्यंत हे बदल कायम राहतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA आणि मध्य प्रदेश आंतरराज्य नियंत्रण मंडळाची 28वी बैठक आज मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथं होत आहे. यावेळी MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव उपस्थित राहणार आहेत. जलविद्युत आणि जलसिंचन क्षेत्रातल्या प्रकल्पांवर या बैठकीत चर्चा होईल. तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर आज स्वाक्षऱ्या होणार आहेत. या प्रकल्पामुळे MAHARASHTRA ला 19.36 TMC पाणी मिळणार असून मध्य प्रदेशला 11.76 TMC पाणी मिळणार आहे.
तापी नदीच्या 3 प्रमुख प्रवाहातून कालवे काढून संबंधित क्षेत्राच्या कानाकोपऱ्यात पाणी पोचेल. या प्रकल्पामुळे उत्तर MAHARASHTRAतल्या जिल्ह्यांना याचा लाभ होणार असून विशेषतः नागपूर शहराची तहान भागणार आहे. ही योजना जगातील सर्वात मोठी जल पुनर्भरण योजना असल्याचं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी सांगितलं. MAHARASHTRAतली 2,34,706 हेक्टर जमीन तर मध्य प्रदेशातली 1,23,082 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. या प्रकल्पात कोणत्याही गावाचं विस्थापन होणार नाही असं यादव यांनी सांगितलं. ही योजना केंद्र सरकारच्या जलसिंचन योजनांमध्ये समाविष्ट करावी अशी विनंती आपण केंद्र सरकारला करणार असल्याचं ते म्हणाले. नैसर्गिक संकटामुळे होणाऱ्या शेतीच्या नुकसानीचा समावेश उत्पादन खर्चाच्या पद्धतीत करण्याची आवश्यकता आहे असं राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी म्हटलं आहे. राज्य कृषी मूल्य आयोग आणि भारतीय हवामान विभागाची बैठक काल पुण्यात झाली. वातावरण बदलाचा शेती क्षेत्रावर परिणाम या विषयावर या बैठकीत चर्चा झाली. यावेळी पटेल यांनी हे मत व्यक्त केलं. शाश्वत विकास उद्दिष्ट 2030ला अनुसरून भारतात माता आणि बालमृत्यूच्या दरात सातत्याने घट होताना दिसत आहे. रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियानं जारी केलेल्या अहवालानुसार देशात दर 1 लाख बालकांच्या जन्मामागे माता मृत्यूदर 130 इतका होता. तो आता कमी होऊन 93वर आला आहे. बालमृत्यूदर 2014मध्ये 39 होता. तो 2021मध्ये कमी होऊन 27वर आला आहे. 2014मध्ये नवजात शिशु मृत्यूदर प्रति 1026 इतका होता. तो 2021मध्ये 19वर आला आहे. 5 वर्षांखालच्या बालकांचा मृत्यूदर 2014मध्ये दर 1000 जन्मांमागे 45 इतका होता. तो 2021मध्ये 31वर आला आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRAनं 66 पदकांची कमाई करत पदकतालिकेत अव्वल स्थान पटकावलं आहे. यात 24 सुवर्ण, 21 रजत आणि 21 कांस्य पदकांचा समावेश आहे. कर्नाटक 38 तर राजस्थान 21 पदकांसह दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहे. ज्येष्ठ रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं आज MUMBAIत दीर्घ आजारानं निधन झालं. ते 61 वर्षांचे होते. पानिपत, बेलबॉटम, उरी, दंगल, पीके यांसारख्या गाजलेल्या चित्रपटांसाठी तर पावनखिंड, फते शिकस्त, शेर शिवराज यासारख्या ऐतिहासिक चित्रपटांसाठी त्यांनी रंगभूषाकार म्हणून काम केलं. विक्रम गायकवाड यांना 7 वेळा राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. रुपेरी पडद्यावरच्या व्यक्तिरेखेच्या गरजेनुसार कलाकारांच्या चेहऱ्यात आणि रूपरेषेत बदल करण्याची जादू त्यांच्या ब्रशमध्ये होती. आज दुपारी MUMBAIत दादर इथल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. राज्यातल्या चारही विभागात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पश्चिम सीमेजवळ पाकिस्तानचे हल्ले भारतानं यशस्वीपणे रोखले. युद्धस्थितीत पाकिस्तान जाणूनबुजून अफवांचा आधार घेत असल्याचा भारताचा आरोप. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबाचे ५ दहशतवादी ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार. MAHARASHTRA आणि मध्यप्रदेश दरम्यान तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पाच्या करारावर आज होणार स्वाक्षऱ्या. आणि प्रसिद्ध रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5:20 आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.